स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, बीडकर साडीवाला यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अजून एक आपण सुंदरशी झोमॅटो फॅब्रिकवर साडी घेऊन आलो आहोत. एकदम सुंदर साडी डिझाईन आहे मित्रांनो. कपडा हेवी झोमॅटो आहे, त्याला वर छोटीशी लेस आहे. देण्या घेण्यासाठी खूप सुंदर साडी आहे मित्रांनो. तर आपण एक एक साडी, कलर पण छान छान आहे त्याच्यामध्ये आणि कार्यक्रमात त्याच्यासाठी खूप सुंदर साडी आहे. का देणे आहेरा पाण्याला खूप एकदम ॲट्रॅक्टिव्ह लुकची साडी आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आपण कलर बघू. आणि साडी मित्रांनो आपल्याकडून तुम्ही होलसेल पण घेऊन जाऊन विकू शकतात. बंडल टू बंडल पण आपल्याकडे होलसेल रेटमध्ये माल अवेलेबल आहे. तर कलर हा रेड कलर आहे, त्यानंतरचा असा मोरपंखी कलर आहे. अगदी छान छान रनिंग कलर आहेत मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये डिझाईन पण भरपूर येतात. सध्या आपल्याकडे एक डिझाईन अवेलेबल आहे, ही डिझाईन, हा कलर आहे. देण्या घेण्यामध्ये खूप छान साडी आहे मित्रांनो. कार्यक्रमामध्ये त्याच्यामध्ये आपल्याकडं खूप माल सेल होतो आणि ऑनलाईन पण आपण मागू शकतात. बंडल पाहिजे असले तर बंडल, सिंगल साडी पाहिजे असले तर सिंगल. अगदी छान छान साड्या आहेत मित्रांनो. त्यानंतरचा हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, चॉकलेटी क चॉकलेटी पण याच्यामध्ये. आणि प्रत्येक साडीला अशी बारीकशी लेस आहे. अशी लेस मित्रांनो खराब होत नाहीत, भरपूर दिवस असं टिकतात या लेस, त्यामुळे या साडीला खूप मागणी असते मार्केटमध्ये. त्यानंतरचा कलर हा हिरवा कलर आहे. असे सहा कलर आहे मित्रांनो याच्यामध्ये. पुन्हा एकदा एकदा कलर बघा, अशी छोटी लेस, कलरमध्ये लायनिंगची डिझाईन, अगदी सुंदर पॅटर्न आहे झोमॅटो कपड्यामध्ये. लेस पण शेवटपर्यंत आहे. आपण चला एक साडी उघडून बघू, म्हणजे आपल्याला साडीचे डिझाईन लक्षात येईल. अगदी छान डिझाईन आहे मित्रांनो. अशी लहरिया प्रिंट आहे, मध्ये असं डिझाईन आहे, पूर्ण असं लहरिया टाईप डिझाईन आहे मध्ये. हा पदर आहे साडीला. आतमध्ये पूर्ण ह्या पट्टे येतील. नंतर साडीला ब्लाऊज पीस पण आहे या साडीमध्ये. जशी साडी त्याच कपड्यामध्ये ब्लाऊज पीस, रनिंग ब्लाऊज आहे मित्रांनो. शे लेस शेवटपर्यंत आहे. पूर्ण साडीचा सहा तीस कट आहे. अगदी छान आहे साड्या डेली वेअर करण्यासाठी किंवा देण्या घेण्यासाठी. कलर पण सुंदर सुंदर आहेत. रा हिरवा आहे, चॉकलेटी, नेव्ही ब्ल्यू, जांभळा, असं मोरपंखी आणि लाल, सहा कलरची मॅचिंग आहे. अगदी सुंदर साड्या आहेत मित्रांनो. तर साडी आवडली तर मित्रांनो नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कुठला कलर आवडतोय. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया असेच साडीच्या पुढील साडी पॅटर्नमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.